नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई आणि तामिळनाडू राज्यातील चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे चारशे वाहनांमधून सात हजार पाचशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. आज उन्हाळी कांद्याला कमीत कमी एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त तीन हजार एक्कावन्न रुपये आणि सरासरी दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच मुंबई येथे गोळा साईज कांद्याला तीन हजार शंभर रुपयांपासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा दोन हजार सातशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला दोन हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. गोल्टा कांदे दोन हजार शंभर रुपयांपासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टी कांद्याला एक हजार चारशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथे मिळालेला आहे. आणि चेन्नई येथे आज चाळीस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झाली आहे. गोल्टी कांद्याला दोन हजार सहाशे रुपयांपासून दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर गोल्टा कांदा दोन हजार आठशे रुपयांपासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे तीन हजार तीनशे रुपयांपासून तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला तीन हजार चारशे रुपयांपासून तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. फुलबिग साईज कांदे तीन हजार सहाशे रुपयांपासून तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला तीन हजार सहाशे रुपयांपासून तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.